तुम्ही पाहत असाल, दादाच्या अंगातलं सध्या चालू आहे काढणं. दादा या ठिकाणी रक्तदान करून आले, आता हे खाली चालू आहे. तर याच्या अंगातलं सध्या या ठिकाणी रक्तदानातून ते समाजसेवा करत आहेत. तर आमचे भाऊ आहेत, बाकीच्या अंगातून एक एक काढतात, याच्या अंगातून दोन काढलं. किती काढलं? दोन काढलं आहे. तर त्याला असं वाटलं, आणि तिकडच्या बाजूने आमचे श्रीकांत भाऊ बी आहेत, तर त्याच्या अंगातून एकच काढलं, पण ते दोन दाखवून राहिले. पण याच्या अंगातून दोन रक्ताच्या बॉटल काढल्या आहेत, तर दोनही काढल्या तर याच्यावर काहीच परिणाम होत नाही, असं लोकांचं म्हणणं आहे बा. मला नाही माहिती एवढं काय आहे तर. तर या आमच्या मित्रानं बी या ठिकाणचं रक्तदान केलं आहे आणि रक्तदान करून ते सध्या आता हे झालं आहे. आणि हे दादा आहेत, याच्या अंगातलं सध्या रक्तदान काढलं आहे. आणि हे पहा, इकडच्या बाजूने रक्तदान सध्या झालं का राहिलं बाबा? हा, झालं आहे. हे कोषाध्यक्ष आहे महोदय आहेत म्हटलं, पियुष दादा आमचे, तर याच्या अंगातलं रक्त काढलं. आता आपण जे आयोजक आहेत याची काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊ. तर रक्तदानात काही जात धर्म काहीच नसते भाऊ. आमचे मित्र आहेत जुनेद भाऊ या ठिकाणी, जुनेद खान आहे ते. तर दादा आमचे उभे आहेत या ठिकाणी, यांनी सध्या या ठिकाणी रक्तदान केलं आहे. तर याचं कसं आहे, माणसाचं एकदा 55च्या पार गेले की त्याच्या हड्ड्या दुखणं काय आणि पाठीचे मणके दुखणं काय आणि पोट दुखणं काय. पण हे माणूस पहा, 60 वर्षाच्या आसपास, 58 ते 60च्या दरम्यान त्याचं वय आहे. इतकं असूनही ते रक्तदान शिबिरात सहभागी झाले आहेत. आणि आता हे बाई त्याच्या अंगातलं रक्त काढणार आहे. ते तर दोन बॉटल काढा म्हणतात, पण ते कसं आहे, वयाचा विचार करून त्याच्या अंगातून एकच बॉटल काढला जाणार आहे म्हटलं.
आज आप्पासाहेब शिंदे यांचा अमृत महोत्सवी 75वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतामध्ये हा रक्तदानाचा संकल्प केमिस्ट लोकांनी घेतलेला आहे. व्यवसाय करत असताना, सामाजिक दायित्व निभावत असताना नेहमी आम्ही हे अशा प्रकारचे कार्यक्रम करत असतो. आज सुद्धा आप्पांच्या वाढदिवसानिमित्त हा इतका मोठा कार्यक्रम आम्ही इथे घेत आहे. जवळजवळ 75,000 रक्त संकलन करण्याचा संकल्प आज केमिस्ट संघटनेने घेतलेला आहे. याकरता अमरावती जिल्ह्यामध्ये साधारणतः 18 कॅम्प इथे लागलेले आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी सहा कॅम्प आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक कॅम्प, या पद्धतीची ही सगळी व्यवस्था केमिस्ट लोकांनी केलेली आहे. यामध्ये आमचे केमिस्ट, त्यांचा परिवार, त्यांचे आप्तस्वकीय आणि आमचे पेशंट हे सगळे लोक याच्यामध्ये रक्तदान मोठ्या आनंदाने करत आहे. आणि समाजसेवेचं जे एक मूलभूत आम्ही आमच्या हाती घेतलेलं आहे काम, ते काम पूर्णपणे करण्याचे जे व्यक्त होत आहेत ते आमच्या इथे रक्तदान करून व्यक्त होणारे तुम्हाला केमिस्ट दिसतील. यानंतर सुद्धा जेव्हा जेव्हा समाजाला आमची गरज पडेल, जेव्हा जेव्हा सामाजिक दायित्व निभावण्याचे काम पडेल, तेव्हा तेव्हा आम्ही हे प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकासोबत राहू आणि रक्तदान करून आजची आप्पांना आम्ही हे त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटीशी आहुती आम्ही त्यांना देत आहे. आणि आप्पासाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा संपूर्ण अमरावती जिल्ह्याकडून ह्या शुभेच्छा आम्ही देत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी गोविंद गोयल, अध्यक्ष, अचलपूर तालुका केमिस्ट असोसिएशन.
आज हमारे हृदय सम्राट श्री अप्पा साहेब जी शिंदे, इनका 75वां जन्मदिन, इसी अवसर पर हम 400 से 500 बोतल का खून Blood Donation का टारगेट लेकर हम आज यहाँ उपस्थित हुए हैं। मैं आपके Gavran 90 ये चैनल के माध्यम से बताना चाहूँगा कि Blood Donation हमारा संकल्प ये है कि पूरे भारत में आज 75,000 ब्लड बॉटल डोनेट होना चाहिए और इसका गिनीज बुक ऑफ रिकॉर्ड में नाम दर्ज होना चाहिए। ये उद्देश्य से हम आज आए हैं। हमारे अचलपुर तालुका में हमारा उद्देश्य ये भी है, हमारे फील्ड के नहीं भी रहे, किसी को भी अगर खून की जरूरत पड़ती है तो उसको रात बिरात कभी भी हमारी संगठना की तरफ से उसको खून मिले। मैं आपके चैनल के माध्यम से और मेलघाट ब्लड बैंक इनके माध्यम से बताना चाहूंगा कि इन्होंने हमें बहुत सपोर्ट किया है। मेलघाट ब्लड बैंक ने हमें पूरा सपोर्ट किया है। किसी को भी कभी भी खून लगे, वो आपको रात को 12 बजे, 2 बजे हमेशा अवेलेबल करके देंगे। आज अप्पा साहब शिंदे इनके वाढदिवस पर मैं पूरी जनता से आह्वान करना चाहूंगा कि ज्यादा से ज्यादा संख्या में Blood Donation camp में आए और ब्लड डोनेट करिए। रक्तदान महादान। हमारी पूरी टीम की ओर से, अचलपुर तालुका केमिस्ट एंड ड्रगिस्ट एसोसिएशन की ओर से और अमरावती जिला संगठन की ओर से हमारे सभी सदस्य, हमारे सभी पदाधिकारी यहाँ मौजूद है। हम सब का प्रयास यही रहेगा कि हम इस फील्ड में रक्तदान के लिए हम हमेशा तैयार रहे। मेरी सभी से अपील है कि रक्तदान के लिए हमेशा आगे आए। बस एक मिनट, मैं 2 मिनट कॉल करा।
आमचा केमिस्ट बंधू व्यवसाय करत करत नेहमी समाजकार्य करत राहते, हे सर्वांनी कोविडच्या पिरियडमध्ये पाहिलेलं आहे. रस्त्यावर रक्त सांडणारे भरपूर भेटून जातील, पण हाच रक्त जमा करून कोणाच्या कामात पडेल हे काम फक्त केमिस्ट संघटना करून राहिली. आज माननीय केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त इथं पूर्ण भारतभर ब्लड डोनेशनचा संकल्प घेतलेला आहे आणि आम्ही आज एक विश्व व्यापी विक्रम इथं स्थापना करणार आहोत. आणि तालुका प्रतिनिधी या नियमानं माझ्या सर्व केमिस्ट बांधवांना विनंती आहे की लवकरात लवकर येऊन जास्तीत जास्त संख्येने Blood Donation इथं करावं.
तर रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. रक्तदान तर केलं, पानावर राजो भिडलं ना बा आलू बोंड्यावर अन कचोरीवर.
दोन बॉटल दिली ना.
हा बा, हे या ठिकाणी पुरं मिरच्या गिरच्या काहीच होत नाही. काय म्हणता दादा, किती दिलं रक्त, कसा आनंद येऊन राहिला आज?
दोन बॉटल दिली, दोन बॉटल, दोन बॉटल. आता दोन समोसे, दोन आलू बोंडे.
फार कमी नाही झालं ते?
<laughs> अजून देऊन देणार.
असं आहे का?
हो, बिलकुल.
तर या ठिकाणी मस्त रक्तदानाचा सोहळा आणि आता न्याहारीवर म्हणजे जो ब्रेकफास्ट म्हणतात त्याला इंग्रजीतले लोक, तो घ्यायचा आनंद चालू आहे.